नमस्कार. कधी विचार केलाय का की सरकार आपली तिजोरी म्हणजे तो प्रचंड मोठा खजिना भरतं कसं आणि मग तो पैसा खर्च कुठे करतं? चला, आज आपण सरकारच्या याच हिशोबाच्या दुनियेत म्हणजे सार्वजनिक वित्त काय असतं हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. एक मिनिट विचार करा, आपल्या आजूबाजूला दिसणारे हे मोठमोठे रस्ते, शाळा, आपल्या देशाचं संरक्षण या सगळ्यांसाठी लागणारे कोट्यावधी रुपये सरकार आणतं कुठून? हा पैशाचा झरा नेमका आहे तरी कुठे? तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एका महत्त्वाच्या विषयात दडलेलं आहे आणि तो म्हणजे Public Finance किंवा सार्वजनिक वित्त. चला तर मग ह्या जगात जरा डोकावून पाहूया. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर Public Finance म्हणजे काय, तर देशाच्या पैशाची एक प्रकारची ऑपरेटिंग सिस्टमच आहे. आपण आपल्या घराचं बजेट कसं सांभाळतो, महिना अखेरीस सगळा हिशोब लावतो, तसंच काहीसं पण एका अवाढव्या स्तरावर सरकार हे काम करत असतं. पण आपल्याला या सगळ्याशी काय घेणं देणं? हे महत्त्वाचं का आहे? कारण हा काही फक्त पुस्तकातला विषय नाहीये, याचा थेट संबंध आपल्या रोजच्या जगण्याशी आहे. देशातली गरिबी कमी करणं असो, नवीन नोकऱ्या तयार करणं असो किंवा मग सामाजिक कल्याण, प्रत्येक ठिकाणी या सार्वजनिक वित्ताची भूमिका खूप खूप निर्णायक ठरते. बरं, ही जी सार्वजनिक वित्ताची संकल्पना आहे ना, ती नीट समजून घेण्यासाठी आपण तिला चार मुख्य भागांमध्ये विभागू शकतो. हे चार भाग म्हणजे देशाच्या आर्थिक व्यवस्थापनाचे चार खांब आहेत असं समजा. तर हे आहेत ते चार स्तंभ. पहिलं म्हणजे सरकार पैसा कुठून कमवतं, म्हणजे महसूल. दुसरं, तो पैसा कुठे खर्च होतो, म्हणजे सार्वजनिक खर्च. तिसरं, गरज लागल्यास सरकार कुठून पैसे उधार घेतं, म्हणजे सार्वजनिक कर्ज. आणि चौथं, या सगळ्या पैशाच्या येण्या जाण्याचं व्यवस्थापन कसं होतं, म्हणजे वित्तीय प्रशासन. आता सरकारच्या कमाईच्या अनेक साधनांपैकी आपण सगळ्यात मोठा आणि महत्त्वाच्या साधनाचा विचार करणार आहोत आणि ते म्हणजे कर, किंवा ज्याला आपण इंग्रजीत टॅक्स म्हणतो. तर मग टॅक्स म्हणजे नेमकं काय? बघा, ही एक सक्तीची आकारणी आहे, एक अनिवार्य योगदान आहे. आपण टॅक्स भरतो कारण तसा कायदा आहे आणि याच्या बदल्यात आपल्याला थेट काहीतरी मिळेलच असं नाही. हा पैसा अख्ख्या समाजाच्या विकासासाठी वापरला जातो. आता बघा, हे जे टॅक्स आहेत ना, ते प्रामुख्याने दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे Direct टॅक्स किंवा प्रत्यक्ष कर. नावाप्रमाणेच हा थेट आपल्या खिशातून जातो. उदाहरणार्थ, आपल्या पगारावर लागणारा इन्कम टॅक्स, त्याचा भार आपण दुसऱ्यावर टाकू शकत नाही. आणि दुसरा प्रकार आहे Indirect टॅक्स, म्हणजेच अप्रत्यक्ष कर. समजा आपण दुकानातून एखादी वस्तू विकत घेतली, तर त्यावर जो जीएसटी लागतो ना, तो म्हणजे तो भार कंपनी ग्राहकावर टाकते. तो आपल्याकडूनच वसूल होतो, पण अप्रत्यक्षपणे. ह्या दोन्ही करांचे आपापले फायदे आणि तोटे आहेत. Direct टॅक्समुळे समाजातली आर्थिक विषमता कमी व्हायला मदत होते, पण तो चुकवणंही काही लोकांना शक्य होतं. दुसरीकडे Indirect टॅक्स गोळा करणं सरकारसाठी सोपं असतं, पण त्याचा भार कधीकधी गरिबांवर जास्त पडतो, कारण वस्तू सगळ्यांना एकाच किमतीला मिळतात. पण प्रश्न हा आहे की कुठलीही करप्रणाली चांगली किंवा न्याय्य आहे हे ठरवायचं कसं? याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थेट अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ यांच्याकडे जावं लागेल.
ॲडम स्मिथ यांनी जवळपास 250 वर्षांपूर्वी काही मूलभूत नियम सांगितले, जे आजही कोणत्याही चांगल्या करप्रणालीचा पाया मानले जातात. चला पाहूया हे सुवर्ण नियम नेमके आहेत तरी काय. त्यांच्या नियमांमधला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे समानतेचा. याचा अर्थ अगदी सरळ आहे. ज्याची जेवढी क्षमता त्याने तेवढा कर भरावा. जो जास्त कमवतो त्याने जास्त कर द्यायला हवा. यामुळे काय होतं, तर समाजात एक प्रकारचा आर्थिक न्याय टिकून राहतो. त्यांचा दुसरा महत्त्वाचा नियम आहे निश्चिततेचा. यानुसार कर भरणाऱ्याला अगदी स्पष्टपणे माहीत पाहिजे की त्याला नक्की किती टॅक्स कधी भरायचा आहे आणि कसा भरायचा आहे. यात कोणतीही अस्पष्टता किंवा गोंधळ नसावा. यामुळे काय होतं, तर सरकार आणि नागरिकांमध्ये एक विश्वासाचं नातं तयार होतं. आता येतो तिसरा नियम आणि तो म्हणजे सोयीचा. म्हणजे सरकारनं टॅक्स अशा वेळेस आणि अशा पद्धतीनं घ्यावा जो लोकांच्या सोयीचा असेल, त्रासदायक नसेल. आणि याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे आपल्या पगारातून दर महिन्याला कापला जाणारा TDS. यामुळे वर्षाच्या शेवटी एकदम मोठा भार येत नाही, सगळं सोपं होतं. आणि ॲडम स्मिथ यांचा चौथा आणि शेवटचा मूळ नियम होता काटकसरीचा. याचा अर्थ खूपच सोपा आहे. टॅक्स गोळा करण्यासाठी जो खर्च येतो तो कमीत कमी असायला हवा. म्हणजे असं व्हायला नको की 100 रुपये टॅक्स गोळा करायला सरकार 50 रुपये खर्च करतंय, नाहीतर लोकांचा पैसा प्रशासनावरच खर्च होऊन जाईल. अर्थात ॲडम स्मिथच्या या मूलभूत नियमांवरच आजची आधुनिक करप्रणाली उभी आहे. काळानुसार त्यात आता उत्पादकता, लवचिकता, साधेपणा अशा काही नवीन तत्वांचीही भर पडली आहे, ज्यामुळे ती अधिक कार्यक्षम बनते. तर मग जाता जाता एक प्रश्न. आजच्या या गुंतागुंतीच्या आर्थिक जगात सरकारसाठी जास्त महत्त्वाचं काय असायला हवं? अशी टॅक्स सिस्टम जी पूर्णपणे पारदर्शक आणि निश्चित आहे, पण कदाचित थोडी किचकट आहे, की अशी सिस्टम जी अगदी सोपी आहे, पण त्यात कुठेतरी निश्चिततेचा अभाव आहे? निश्चितता की साधेपणा, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.